सातपूर शहरातील पारंपरिक गुढीपाडवा यात्रेच्या बारा गाड्या ओढण्याचा मान या वर्षी गणेशा विष्णू निगळ यांना मिळालेला आहे अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे औद्योगिक संतुषी मातेचे दर्शन घेत गणेशा पाडव्याच्या दिवशी सायंकाळी गाड्या ओढण्यासाठी शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या गाड्या ओढण्याचा मान निगळ घराण्याकडे आहे सातपूर टाउन पोलीस चौकी ते महानगरपालिका कार्यालय जवळील मंदिरापर्यंत बारा गाड्या ओढण्यात येतात त्यानंतर सातपूर पंचक्रोशी यात्रेचा नागरिकांना आनंद घेता ना ना। येणार यासाठी महानगरपालिकेकडून व सातपूर ग्रामविकास मंडळाच्या वतीने जोरदार तयारी सुरू आहे यावेळी सर्व धर्मीय नागरिक या मिटिंगला उपस्थित होते दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र दिवशी बोलताना यात्रोत्सव अध्यक्ष गोकुळ निगळ व गणेशा विष्णू निगळ यांनी अधिक माहिती दिली बघूया सविस्तर सुमारे सतराशे पाच वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरती गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्यदिव्य अशी मोठी यात्रा असते या यात्रेनिमित्त सातपूर परिसरातील सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पूर्णाचा नैवेद्य घेऊन देवीला दाखवतात व संध्याकाळी साडेपाच वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती सर्व देव देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी बारागाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो या ठिकाणी साडेपाचला तुरुंग रोडवरती बारागड्या बांधलेल्या असतात तो बारागाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची उराट अशी दंगलदेखील भावनी मातेच्या गडाच्या पायथ्याशी ठेवली जाते त्या ठिकाणी मी बऱ्याचशा या परिसरातील पहिलवानांना विनंती करतो किंवा त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या बारा गाड्या वाटण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गणेशाची संवाद मिळवणूक निघून परत गणेशा निगळगल्लीमध्ये येतो आणि नंतर दहा वाजेला आम्ही दार्ग्यावरती चादर चढून त्या कार्यक्रमाची समारोप करतो या या सरो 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 तर या यात्रेसाठी सर्व परिसरातील सर्व नागरिक सर्व गावकरी सर्व मंडळं अवरात्र प्रयत्न करू करून ती यात्रा आपल्याला चांगली चांगली कशी करता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात आणि ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठी अशी भव्यदिव्य अशी यात्रा ही भरती सर्व महिला बालगोपाळ किंवा पुरुष वर्ग अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो मी मीडियाचे देखील आभार मानतो की त्यांनी हा यात्रेचा मेसेज सर्वकडे देऊन आपली चांगली यात्रा कशी होईल यासाठी प्रयत्न करावे यासाठी सातपूर गावकऱ्यांच्या वतीने माझे अध्यक्ष म्हणून निवड केली मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि उपाध्यक्ष म्हणून दादाभाऊ रामचंद्र निगळ दिलीप भाऊ बंधुरे त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सुनीलभाऊ मौले शिवाजीराव मटाले सचिव म्हणून के के काळे यांची निवड करण्यात आली मी नक्कीच गोई देतो की जो काही सातपूरकरांनी आमच्यावरती विश्वास टाकला आम्ही खूप चांगली यात्रा करण्याचा प्रयत्न करू यासाठी सर्वांचं आम्हाला सहकार्य लागेल आणि नक्कीच ह्या वर्षीची यात्रा ही खूप भव्य दिव्य अशी होईल अशी मी विनंती तर वर्षी बारा काळ्या वडण्याचा सा मान सातपूर गावचे आमचे पोलीस पाटील राधारी पाटील यांचे नातू व संजय निगळ यांचे चिरंजू कृष्णा निगळ वडणार आहे आणि ही यात्रा आमचे पोलीस पाटील शांत्राभाऊ निगळ असल भिवाशेत काळे असतील शिवाजीराव मटाले असतील यांच्या मार्गदर्शखाली खूप चांगली पार पडेल अशी मी गोष्ट देतो सालाबाराप्रमाणे बाराप्रमाणे यावर्षी देखील सातपूर जत्रा उत्सवाच्या निमित्त मारागाड्यांचा सा कार्यक्रम सातपूरमध्ये मा होतो आणि या सगळ्या जत्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी आपले मार्गदर्शक आमचे मार्गदर्शक माननीय गोकुळ भाऊ यांची सर्वानुमत या ठिकाणी नियुक्ती झाली त्यामध्ये मी सर्वांना खरं तर सातपूर बारागाड्यांचा जो सोहळा आहे किंवा जो उत्सव आहे याची परंपरा काय आहे त्याचा इतिहास काय आहे हे सगळं आपल्याला त्यात आहे गेल्या अनेक वर्षापासून हा सगळा सोळा सर्वच वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी सर्वच स्थानिक राज्यस्तरीय वाहिन्यांचे प्रतिनिधी ते कव्हर करत असतात त्यामुळे हा सोळा काय आहे हे लोकांनी सांगण्याची गरज नाहीये परंतु यावर्षी देखील हा सोहळा जो आहे तो अभूतपूर्व असा करण्याचा आपला प्रयत्न असेल कारण नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये पंचवटीमध्ये ज्या पद्धतीने रामनाथाचा कार्यक्रम होतो त्याच पद्धतीनं गावामध्ये जत्रा होण्याचा हा एकमेव कार्यक्रम आहे जो शहराच्या मधोमध असलेलं हे गाव आहे आणि त्या गावामध्ये जत्रा होण्याची ही परंपरा जी आहे ती नाशिक शहरात चांगू गावातच आहे आणि त्यामुळे हा बारागाड्यांचा सोहळा दिमागदार हो आणि ऐतिहासिक व्हावा असा प्रकारचा आमच्या गावकऱ्यांचा सगळ्यांचा प्रयत्न असेल सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही हा सोळा अतिशय उत्साहितपणे आणि मोठ्या जल्लोषामध्ये आम्ही साजरा करणार आहोत त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य सगळ्या माध्यमांचं सगळ्या वर्तमानपत्रांचं सहकार्य आम्हाला मिळणार आहे खरं तर आजपर्यंत आपण सगळेजण सहकार्य करत आला नागपूरची जत्रा तर एका चौकटीपर्यंत मर्यादित होती परंतु ती गावाच्या बाहेर नेण्याचं काम माध्यमांनी केलं वर्तमानपत्रांनी केलं त्याबद्दल देखील त्यांचे तर मनापासून आभार आपण मानले पाहिजे आजच्या काळामध्ये देखील या जत्रेची जी जी प्रत्येक घटनेची बातमी आहे ती आपल्याकडनं प्रसिद्ध व्हावी जत्रेची बातमी असेल तत्पूर्वी पूर्वतयारी असेल या सगळ्या बातम्या आपल्याकडनं प्रसारित व्हाव्या अशी आम्ही आपल्याला गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा गोकुळ भाऊंचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे यावर्षी देखील एक चांगला सोहळा आपल्याला ना नाशिकमधला हा पाहायला ना मिळेल खर तर आचारसंहितेचा जरी काळ असला तरी गावच्या जत्रेला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता जी आहे ती लागू होत नाही हा धार्मिक सोहळा आहे आणि या धार्मिक सोहळाचा आणि आचारसंहितेचा तसा कुठल्याही प्रकारचा संबंध जो आहे तो येत नाही आणि कुठलेही राजकीय नेते आले तरी आम्ही त्या सगळ्याच पक्षांच्या राजकीय नेत्यांचं ने स्वागत करणार आहोत आम्ही रीतसर सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना निमंत्रण देखील देणार आहोत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त असतील जिल्हाधिकारी असतील महापालिका आयुक्त असतील अशा प्रशासकीय यंत्रणेतला सगळ्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही अधिकृतपणे निमंत्रण देणार आहोत आणि सगळ्याच पक्षांना आम्ही निमंत्रित करणार आहोत कारण यात्रेच्या कार्य काळ कार्यक्रमामध्ये कुठल्याही हो प्रकारच्या घोषणा होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलं जात नाही त्यामुळे जत्रेला सगळेजण येतात देवीच्या दर्शनाला येतात आणि प्रत्येक येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते बारागाड्यांचं पूजन नावं वाढवण्याचा कार्यक्रम केला जाईल आणि त्यानंतर यथोचित सगळ्यांचा सन्मान करून ह्या बारागाड्यांचा उत्सव आम्ही पूर्ण करणार आहोत त्यामुळे आपण सगळ्यांनी आजपर्यंत जे सहकार्य केलं ते, के ते पुढच्या काळामध्ये करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो अवघ्या काही वेळामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित झाला काल शॉर्ट टर्म नोटीसवर आता एक काल रात्री उशिरा तुम्हाला कळवलं आणि आज तुम्ही इतक्या संख्येने सगळे जण आला त्याबद्दल देखील मी आपला आभार गावकऱ्यांच्या वतीने मानतो आणि थांबतो पण हा परिवार सर्व समाजाला बरोबर घेऊन कुठल्याच समाजामध्ये म्हणजे एवन मुसलमान समाजाला पण लास्टच्या मिनिटाला यात्रा संपल्यानंतर आपण चादर अर्पण करण्याचा मान देतो

अध्यक्षाची गरज असते आणि त्याच्याबरोबर अध्यक्ष त्यांना पाहिजे त्याप्रमाणे त्यांची समिति समिती बाजित असते म्हणून या गुढी पाटलाचा मान आम्ही सर्व गावकरी मिळून गोप नामदेव दे

हा सोहळा यथोचित पार पाडावा अशी मी आई चरणी प्रार्थना करतो जग बंटी आढावा सातपूर